नमस्कार. नंदिनीच्या ऑफिसमध्ये रम्या येते आणि रम्या नंदिनीला सांगू लागते, हे नंदिनी, एक गोष्ट लक्षात घे, माझं पार्थवर खूप प्रेम आहे आणि पार्थसुद्धा माझ्यावर खूप प्रेम आहे. केवळ मालिनी मामीच्या आग्रहाखातर तो तुझ्याजवळ लग्न करत आहे, त्यामुळे तू त्या लग्नाला नकार द्यावास. त्यावेळी नंदिनी म्हणते, मी तुला शब्द देत नाही, पण मी विचार करेन. त्यावर रम्या म्हणते, अरे विचार कसला करायचा, मी तसा तुला पुरावासुद्धा दाखवते. त्यानंतर रम्या एक लेटर दाखवते की तिने लिहिलेलं पार्थला प्रेमपत्र असतं आणि त्याच्यावरती पार्थने दिलेलं सुद्धा उत्तर असतं. ते बघून नंदिनी विचारात पडते. नंदिनी संध्याकाळी पार्थला मिळते आणि पार्थला म्हणते, आपलं लग्न होऊ शकत नाही, तुमचं रम्यावर खूप प्रेम आहे. पार्थ म्हणतो, तसं नाही आहे नंदिनी, माझं रम्यावर प्रेम नाही आहे. त्यावर नंदिनी म्हणते, असं कसं नाही आहे, तिने लिहिलेल्या लेटरवर तुम्ही सुद्धा उत्तर दिलेलं आहे, ते मी बघितलंय, रम्याने मला ते दाखवलंय. त्यावर पार्थच्या लक्षात येतं की नंदिनीचा गैरसमज झालेला आहे. पार्थ म्हणतो, नंदिनी तुम्ही तर पंधरा मिनटं थांबा, मी पंधरा मिनिटातच आलो, थांबाल ना नक्की? त्यानंतर पार्थ आतमध्ये निघून जातो. पार्थ आतमध्ये जातो, नंदिनी पार्थकडे बघत असते. मंदि नंदिनीला पार्थच्या डोळ्यात दिसत असतं की पार्थ जे बोलवता ते सत्य आहे आणि रम्या बोलवती ते असत्य आहे. पार्थ आतून बाहेर येतो आणि ते एक लेटर हे नंदिनीला दाखवतो आणि म्हणतो, हेच ते लेटर ना? आणि सोबत पियूला घेऊन आलेला असतो. पियूला म्हणतो, जे काही सगळं खरं आहे ते सांग. त्यानंतर पियू सांगते. नंदिनीचा गैरसमज दूर होतो, ती घरी येते. घरी येते तेवढ्यात ती आपल्या आईवडिलांना सांगते की पार्थ हे निर्दोष आहेत, पार्थचा कोणताही रम्यावर प्रेम वगैरे नाही आहे. त्यावर ते म्हणतात, अगं पण एक लक्षात घे, तिथे वसुताईसुद्धा असतात, वसुताई किती डेंजर आहे तुला माहिती नाही, त्यात तुझं जगणं असह्य करून टाकतील. तेव्हा तिथे पार्थचे आईवडीलसुद्धा असतात, ते सगळं ऐकत असतात. आता नंदिनी काय निर्णय घेईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.